मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नुकतीच म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या जे काही लॉटरी होती त्या लॉटरीची अंतिम तारीख संपलेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत संपलेली आहे आणि आता सगळे वाट बघतायत ती म्हणजे जे काही ड्राफ्ट लिस्ट लागणार आहे, जे काही निकाल लागणार आहे त्याची वाट बघत आहेत. त्याशिवाय आपण जे काही अपकमिंग सिडकोची 40,000 घरांची लॉटरी येणार आहे त्याच्याही संदर्भात अपडेट पाहत आहोत. पण इतक्यात अजून एक नवीन कमेंट्स आली मित्रांनो, ती म्हणजे जी काही स्वप्नपूर्ती व्हॅलीशिल्प व वास्तुविहार खारघर येथे लॉटरी सुरू आहे, त्याशिवाय जे काही मास हाऊसिंग योजना आहे जी घनसोली, कळंबोली किंवा खारघर या ठिकाणी आहे त्याच्या संदर्भात माहिती द्या असे अनेक कमेंट्स आलेल्या होत्या. त्याच्या संदर्भात मित्रांनो ऑलरेडी आपण काही व्हिडिओ बनवलेले आहेत, म्हणजे कुठे कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे आहेत, त्यांचा फ्लोअर प्लॅन कसा आहे याची माहिती ऑलरेडी आपण वेगवेगळ्या भागातून पाहिलेली आहे. पण आज आपण स्वप्नपूर्ती जो काही प्रकल्प आहे स्वप्नपूर्ती प्रकल्पासंदर्भात आणि व्हॅलीशिल्प प्रकल्पासंदर्भात फ्लोअर प्लॅन कसा आहे, नेमका लोकॅलिटी कशी आहे, नेमकं घरांचं कार्पेट एरिया काय आहे आणि नेमकं याची किंमत काय आहे, ही सगळी माहिती आज सविस्तररित्या पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, जो काही स्वप्नपूर्ती प्रकल्प आहे, जो सेक्टर क्रमांक 36 जो तळोजा जेलच्या बाजूला आहे, त्या ठिकाणी ही 2014मध्ये नवीन लॉटरी जाहीर केली होती आणि त्यातील काही शिल्लक घरे जी या लॉटरीमध्ये समावेश करण्यात आलेली आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा EWS आणि LIG दोनही उत्पन्न गटाकरिता घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नेमका या स्वप्नपूर्ती प्रकल्पातील घरे कशी आहेत आणि नेमका त्यातील आजूबाजूची लोकेलिटी कशी आहे हे सगळं आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून.
तर मित्रांनो, जी काही सिडकोची सध्या लॉटरी सुरू आहे स्वप्नपूर्ती किंवा व्हॅलीशिल्पमध्ये, जे काही सिडकोची लॉटरी सुरू आहे त्यासाठी तुम्हाला जे काही जाहिरात बघायची असेल तर lottery.https://lottery.cidcoindia.com या संकेतस्थळावर क्लिक करायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं दोन तिथे स्कीम्स दिसतील तुम्हाला. पहिली स्कीम आहे मास हाऊसिंग प्रकल्प, जी घनसोली, कळंबोली आणि खारघरची आहे, जी जुन्या घरात जी मास हाऊसिंग प्रकल्पाची आहे. आणि दुसरे मित्रांनो सिडको महागृह योजना, जी व्हॅलीशिल्प स्वप्नपूर्ती वास्तुविहार आहे. तुम्हाला या व्हॅलीशिल्प स्वप्नपूर्ती वास्तुविहारला क्लिक करायचं आहे किंवा तुम्ही कुठल्या याला क्लिक केलं तरी तुम्ही याच पेजवरती येणार आहे. इथे बघा तुम्हाला दोन प्रकारची माहिती मिळेल. इथे तुम्ही चेक केलं तर सेलिब्रेशन, स्वप्नपूर्ती, व्हॅलीशिल्प किंवा सेक्टर क्रमांक 10 प्लॉट घनसोली वगैरे सगळी स्कीम या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आज झालेली आहेत. याच्यापैकी आपल्याला फक्त स्वप्नपूर्ती आणि व्हॅलीशिल्पचीच माहिती पाहायची आहे. तरी तुम्ही स्वप्नपूर्ती EWS वरती क्लिक करतो. स्वप्नपूर्ती EWS ला क्लिक करायचं तर हे पेज ओपन होणार आहे. आता याच्यामध्ये जे काही EWS ची घरे आहेत स्वप्नपूर्तीमध्ये त्याचे पण पहिलं माहिती पाहूया की नेमका ही घरे किती उपलब्ध आहेत ती. स्कीम कोड आहे मित्रांनो स्वप्नपूर्ती EWS, scheme name आहे स्वप्नपूर्ती EWS, group आहे economically weaker section, allowed categories general public अर्थातच open category, SC, ST, NT, DT, ex serviceman, journalist, माथाडी कामगार, रिलिजियस मायनॉरिटी, प्रकल्पग्रस्त आणि स्टेट गव्हर्नमेंट या एवढ्या कॅटेगरीसाठी प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. एकूण उपलब्ध घरे मित्रांनो 42, त्याचा कार्पेट एरिया 28.63 स्क्वेअर मीटर एवढा आहे. अर्थातच 325 स्क्वेअर मीटर स्क्वेअर फीट एवढा त्याचा कार्पेट एरिया आहे. बेस कॉस्ट आहे मित्रांनो 37 लाख रुपये. लक्षात घ्या, 37 लाख रुपये कॉस्ट या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. ही घरे रेडी टू मूव्ह अर्थातच ताबा देण्यासाठी तयार आहे. याची ऑलरेडी सोसायटी खूप अगोदरच बनलेली आहे, कारण याची पहिली लॉटरी सन 2014 मध्ये काढण्यात आलेली होती. आता नेमकं फ्लोअर प्लॅन कसं आहे मित्रांनो ते मी तुम्हाला दाखवतो, कारण फ्लोअर प्लॅन हे तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. या ठिकाणी जो काही फ्लोअर प्लॅन सिडकोकडून देण्यात आलेला आहे तोच मी तुम्हाला दाखवतो. हा बघा, EWS चा ग्राउंड फ्लोअर या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बिल्डिंग नंबर E2 ते 22 पर्यंत ज्या ज्या बिल्डिंगचे नंबर आहे तुम्ही पाहून घेऊ शकता. तर इथे मित्रांनो हे ग्राउंड फ्लोअर आहे. ग्राउंड फ्लोअर जे काही आहे ते सगळे हँडिकॅप अर्थातच दिव्यांग व्यक्तींसाठी राखीव ठेवलेले आहेत आणि इतर जे काही फ्लोअर आहेत ते मात्र सर्वसामान्य जनतेसाठी उपलब्ध आहेत. तुम्ही जर इथे पाहिलं तर या ठिकाणी तुम्हाला लिव्हिंग रूम, किचन आणि बेडरूम अशा प्रकारचे स्ट्रक्चर दिसून येत आहेत. ग्राउंड फ्लोअरला फक्त दोनच घरे आहेत मित्रांनो, दोनच सदनिका आहेत आणि स्टिल्ट पार्किंग देण्यात आलेली आहे. स्वप्नपूर्ती प्रकल्पाचं ते खासियत आहे की स्टिल्ट पार्किंग आहे, इतर ठिकाणी स्टिल्ट पार्किंग देण्यात आलेली नाही. गार्डन सुद्धा खूप मोठमोठे बनवण्यात आलेले आहेत. आणि तुम्ही नॉर्मल जे काही स्ट्रक्चर आहे तुम्ही अशाच प्रकारचं आहे. एका फ्लोअरला 6 फ्लॅट आहेत मित्रांनो. नंबर 1, नंबर 2, नंबर 3, नंबर 4 इथून तुम्ही पाहू शकता. 1 नंबर, 2 नंबर, इकडे इथे 1 नंबर आहे, इकडे 2 नंबर आहे. आणि जर तुम्ही वरच्या फ्लोअरला गेला तर मात्र इथे तुम्हाला 6 फ्लॅट दिसून येतील. इथे 2 स्टेअरकेस देण्यात आलेले आहेत आणि 1 लिफ्ट देण्यात आलेली आहे. एकूण 7 मजल्याच्या इमारती या ठिकाणी बांधण्यात आलेल्या आहेत. आता अमेनिटीज बघितल्या मित्रांनो तर अमेनिटीज काय काय आहेत? सिक्युरिटी कॅबिन आहे, लिफ्ट आहे, पॉवर बॅकअप आहे आणि वेस्ट डिस्पोजल या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
आता या ठिकाणी मी काही तुम्हाला इमेजेस दाखवतो जे EWS ची घरे आहेत नेमकं कशी आहे. तिथे तुम्ही एक फ्लॅट पाहू शकता जो आपल्याला इमेजेस शेअर केलेले आहेत. तर अशा प्रकारचा हा लिव्हिंग रूम आहे मित्रांनो, तो बनवलेला असल्यामुळे तुम्ही पाहू शकता, अंदाज येईल तुम्हाला. खिडकी वगैरे. हे किचन बघा, अशा प्रकारचे किचन आहे. वरती तुम्हाला स्टोरेज दिलेलं आहे, खालती सुद्धा स्टोरेज बनवून घेतलेला आहे. तुम्ही थोडं बनवून घेतलं तर, काम केलं तर नक्कीच तुम्हाला स्टोरेज मिळू शकतं. त्याच्यामुळे किचनही ठीकठाक आहे, जे 3 लोकांसाठी किंवा 4 लोकांसाठी म्हणा. हे बेडरूम तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारचे बेडरूम आहे. बेडरूमचा तुम्ही पूर्ण वरती इथे सुद्धा एक वरती तुम्हाला स्लॅब दिलेला आहे, तुम्ही तिथेही सामान ठेवू शकता. स्टोरेज दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे सिडकोने स्टोरेज दिलेलं आहे, फक्त त्याला तुम्हाला बनवून घेणं आवश्यक आहे. त्याच्यामुळं अशा प्रकारचे घर आहेत मित्रांनो जी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहेत. किचन, तुम्ही टॉयलेट बाथरूम पाहू शकता, अशा प्रकारचं टॉयलेट बाथरूम या ठिकाणी आहे. वेस्टर्न टॉयलेट नाही आहे, नॉर्मल इंडियन टॉयलेट या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यातून तुम्हाला नक्कीच अंदाज येईल.
यानंतर दुसरा मित्रांनो स्वप्नपूर्ती जनरल, अर्थातच जे काही जनरल सर्वसामान्य जनता आहे ज्यांचं उत्पन्न 6 लाखापेक्षा जास्त आहे, मग किती असो त्यांच्यासाठी पण ही स्कीम आहे जी जनरल म्हणून त्याला उल्लेख करण्यात आलेला आहे सिडकोकडून. तर त्याच्यामध्ये किती घरे ते आपण पाहणार आहोत, कारण त्याची जवळजवळ 359 घरे उपलब्ध आहेत. याची स्कीम कोड क्रमांक आहे मित्रांनो स्वप्नपूर्ती जनरल, स्कीम नेम आहे स्वप्नपूर्ती जनरल, इन्कम ग्रुप आहे जनरल इन्कम ग्रुप, अर्थातच तुम्ही 6 लाखापेक्षा वर, याच्यात HIG MIG काहीच नाहीये. अलाउड कॅटेगरीज आहेत general public, SC, ST, NT, DT, physical handicap, ex serviceman, journalist, माथाडी कामगार, रिलिजियस मायनॉरिटी, प्रकल्पग्रस्त आणि स्टेट गव्हर्नमेंट. एकूण उपलब्ध घरे आहेत 359. कार्पेट एरिया 34.36, अर्थातच जवळजवळ 378 याचा कार्पेट एरिया सांगण्यात आलेला आहे. बेस कॉस्ट आहे मित्रांनो 46,048, सॉरी 46,48,000. ही घरे रेडी टू मूव्ह आहेत. यांच्या ही जी इमारत आहे मित्रांनो 14 मजल्याच्या इमारती या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. तर खाली तुम्ही स्क्रॉल केलं तर या ठिकाणी तुम्हाला सॅम्पल फ्लॅट किंवा जे काही फ्लोर प्लॅन आहे ते या ठिकाणी दिसून येईल. तुम्ही पाहू शकता टिपिकल फ्लोर प्लॅन दिलेला आहे, 2 ते 7, 9, 10, 11, 14 फ्लोर प्लॅन देखील आहेत. याच्यामध्ये सुद्धा ग्राउंडला 2 घरे ही दिव्यांग व्यक्तींसाठी राखीव आहेत. बाकीचे तुम्ही पाहू शकता जे काही 6-6 फ्लॅट या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. म्हणजे तुम्ही 1 नंबर पाहिले, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर, 6 नंबर असे फ्लॅट या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. याला सुद्धा 2 स्टेअरकेस आहेत आणि 2 लिफ्ट देण्यात आलेले आहेत, कारण इथे 14 मजल्याच्या इमारती आहेत. फायर सिस्टम आहे मित्रांनो या ठिकाणी, त्याच्यामुळे गार्डन्स तुम्हाला व्यवस्थित मुलांना खेळण्यासाठी सुद्धा देण्यात आलेले आहेत. म्हणजे इथे तुम्हाला वेगवेगळ्या फ्लोअरचे जे काही प्लॅन्स आहेत ते इथे उपलब्ध आहेत, ते तुम्ही नक्कीच पाहून घ्या. तुम्हाला एक आयडिया येईल की नेमका जे काही टेरेस फ्लॅट आहे ते बघा, कार्पेट एरिया कसा दिलाय 378 स्क्वेअर मीटर एवढा त्याचा कार्पेट एरिया आहे. आणि काही काही फ्लॅट हे टेरेस फ्लॅट सुद्धा उपलब्ध आहेत, काहीच आहेत मित्रांनो, मोजकेच आहेत, त्याच्यामुळे ते आपल्याला मिळतीलच अशी शाश्वती देता येणार नाही, पण नक्कीच तुम्हाला एक आयडिया येईल याच्यावरून की कशा प्रकारची घरे असणार आहेत. तुम्ही बघा हे टेरेस फ्लॅट कसा असणार आहे सेक्टर 36 येथील. तर L33 आणि L34 मध्ये 102 आणि 105 दोन जे फ्लॅट आहेत, 102 फ्लॅट नंबर आणि 105 फ्लॅट नंबर, त्यांना मात्र टेरेस आपल्याला मिळणार आहे. ही जागा आपल्याला वापरायला नक्कीच मिळणार आहे. म्हणून ही लिव्हिंग रूम, हे किचन आणि हे बेडरूम अशा स्वरूपाची ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
आता मित्रांनो आपण व्हॅलीशिल्प जो काही प्रकल्प आहे, व्हॅलीशिल्प संदर्भात आपण थोडक्यात माहिती पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून.
स्कीम कोड क्रमांक, स्कीम कोड आहे valley Shilp MIG, valley hash Shilp MIG, आणि इथे पण व्हॅली शिल्प MIG असं त्याचं जे स्कीम कोड म्हाडाने सिडकोने दिलेले आहेत. इन्कम ग्रुप आहे मित्रांनो ए मिडल इन्कम ग्रुप. आता इथे मात्र तुम्हाला जे काही नियम दिलेले आहेत, जे काही उत्पन्नाची अट दिलेली आहे ती उत्पन्नाची अट व्यवस्थित बघून घ्या. आता इथे उत्पन्नाची अट आहे मित्रांनो, तुमचं उत्पन्न हे 9 ते 12 लाखाच्या दरम्यान असणं आवश्यक आहे वार्षिक उत्पन्न. इथे पहा तुम्हाला जे काही कॅटेगरीज आपण पाहिलेल्या आहेत की general public, SC, ST, NT, DT, physical handicap, ex serviceman, journalist, माथाडी कामगार, सगळ्याच म्हणजे जवळजवळ प्रवर्गासाठी घरे आहेत. टोटल घरे आहेत मित्रांनो 118 जी 2 BHK स्वरूपाचे आहेत. कार्पेट एरिया 56.61 स्क्वेअर मीटर आणि किंमत आहे 1,72,06,000 रुपये. याचा एरेरा रजिस्ट्रेशन नंबर गरज नाही, कारण ही घरे रेडी टू मूव्ह आहे.
आता त्याचा फ्लोअर प्लॅन तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जे काही ग्राउंड फ्लोअर दिलेला आहे बिल्डिंग नंबर R म्हणजे MIG R building number M8 to M16, 8 ते 16 या बिल्डिंग मध्ये हे सगळे सगळ्यांचा सेम सारखाच असणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी स्टेअरकेस देण्यात आले आहे, त्यानंतर थोडं झूम इन करतो. ओके, आता इथे बघा स्टेअरकेस आहे, या ठिकाणी स्टेअरकेस देण्यात आलेली आहेत, इकडून स्टेअरकेस देण्यात आलेले आहेत, 2 लिफ्ट देण्यात आलेले आहेत. आणि इथे पाहू शकता हे सगळं हे पहिल्या फ्लोअरचं असल्यामुळं, ग्राउंड फ्लोअरचं असल्यामुळे दोनच फ्लॅट या ठिकाणी आहेत जे दिव्यांग व्यक्तींसाठी आहेत. इथे आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हॉल, लिव्हिंग रूम आहे, नंतर इथे डायनिंग एरिया आहे, किचन आहे इथे एल शेप मध्ये, नंतर पहिला बेडरूम आणि दुसरा बेडरूम देण्यात आलेला जो मास्टर बेडरूम या ठिकाणी आहे. इथे पॅसेज आहे मित्रांनो, त्याच्यामुळे अशा प्रकारची घरे आहेत या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेली. आणि बाकीचे सुद्धा टिपिकल फ्लोअर प्लॅन जे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ऑलरेडी उपलब्ध केलेले आहेत. म्हणजे जे काही G13 म्हणजे जवळजवळ 13 मजल्यापर्यंत ही सगळी घरे या ठिकाणी आहेत उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. म्हणजे एकंदरीत अशा प्रकारची ही MIG ची MIG अर्थातच मध्यम उत्पन्न गटासाठीची घरे आहेत. अमेनिटीज काय काय बघा, हेच आहे security cabin, lift, fire backup आणि वेस्ट डिस्पोजल. त्याशिवाय इथे मित्रांनो इतर जे काही क्लब हाऊस म्हणा किंवा जिम म्हणा हेही सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे आतमध्ये तुम्हाला क्लब हाऊस वेगळा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि यानंतर मित्रांनो शेवटचं आहे जे आहे HIG व्हॅलीशिल्प HIG तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी सगळे डिटेल्स मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी पहा LIG जे काही HIG आहे, जे HIG चे उत्पन्नाची अट आहे मित्रांनो 12 लाखापेक्षा जास्त तुमचं उत्पन्न असणं आवश्यक, पण HIG साठी MIG ची अर्जदार सुद्धा अर्ज करू शकतात. म्हणजे MIG मध्ये असाल तर तुम्ही HIG ला अर्ज करू शकता. या ठिकाणी पहा जे काही स्कीम कोड क्रमांक आहे व्हॅली स्लॅश शिल्प असं त्याचं HIG असं त्याचं हे स्कीम आहे. स्कीम नेम सुद्धा सेम आहे, व्हॅलीशिल्प HIG income group आहे, income group HIG income group आहे, अलाउड कॅटेगरी सगळ्याच उत्पन्न गटा सगळ्याच प्रवर्गासाठी घर उपलब्ध आहेत. एकूण घरे आहेत मित्रांनो 136, कार्पेट एरिया 95.18 स्क्वेअर मीटर आणि ही सगळी 3 BHK ची घरे आहेत. बेस कॉस्ट आहे 2,50,05,000 रुपये. या ठिकाणी किमती बऱ्यापैकी खूप जास्त दिसत आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे घरांना जास्त रिस्पॉन्स मिळताना दिसून येत नाहीये. तुम्ही याचा फ्लोअर प्लॅन पाहू शकता, जे काही दिलेला आहे टिपिकल फ्लोअर प्लॅन तुम्ही या ठिकाणी पाहून घ्या. वेगवेगळे फ्लोअर प्लॅन ऑलरेडी माहिती पुस्तिकेत दिलेले आहेत, जे काही बिल्डिंग नंबर 4 ते 8 इथे पाहू शकता. 2 लिफ्ट या ठिकाणी सेम आहे, 2 लिफ्ट आहेत आणि 2 स्टेअरकेस देण्यात आलेले आहेत. इथे ग्राउंड फ्लोअरला जे हँडिकॅप जे दिव्यांग व्यक्तींसाठी घर आहेत, बाकी स्टील्ड पार्किंग सगळ्याच इमारतीमध्ये देण्यात आलेली आहे. त्याला पार्किंग सुद्धा वेगळं देण्यात आलेलं आहे. आणि त्याशिवाय जे काही क्लब हाऊस वगैरे आहे ते सुद्धा सिडकोने त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेलं आहे. आता दुसरा फ्लोअर प्लॅन तुम्ही टिपिकल पाहू शकता, या ठिकाणी सेम आहे, जे काही लिव्हिंग रूम, नंतर किचन, नंतर बेडरूम, फर्स्ट बेडरूम आहे, सेकंड बेडरूम आहे जो मास्टर बेडरूम, सेकंड बेडरूम आहे जो नॉर्मल बेडरूम आहे टिपिकल आहे, आणि थर्ड बेडरूम इथे मास्टर बेडरूम देण्यात आलेला आहे. अशा प्रकारचे म्हणजे 2 मास्टर बेडरूम या ठिकाणी आपल्याला उपलब्ध असल्याचं दिसून येते. एकंदरीत भरपूर मोठी हे फ्लॅट या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत.
कार्पेट एरिया तुम्ही पाहिला तर 100 स्क्वेअर मीटर जे काही एक आता कार्पेट एरिया पाहिला तर या ठिकाणी 100 स्क्वेअर मीटर एवढा त्याचा कार्पेट एरिया दिलेला आहे. अर्थातच 1000 स्क्वेअर फीटची ही घरे, 1000 पेक्षा जास्त एवढ्या स्क्वेअर फीटची घरे या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेली आहे. आता इथे अम्युनिटीज मध्ये security cabin, lift, power backup आणि वेस्ट डिस्पोजल दिले, पण त्यांनी ते इतर जे काही क्लब हाऊस आहे त्याचा उल्लेख का केला नाही हे समजत नाहीये. पण नक्कीच त्या ठिकाणी क्लब हाऊस सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, पार्किंग सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी महत्वाचं म्हणजे स्वप्नपूर्ती या ठिकाणी भाडं काय आहे नेमका MIGचं LIGचं जे काही भाडं आहे ते इथे आपण पाहण्याचा प्रयत्न केला, पण इथे थोडेफार तफावत आढळते मित्रांनो. कार्पेट एरिया 450 दिलेला आहे स्वप्नपूर्तीमध्ये, जे काही स्वप्नपूर्ती आहे सेक्टर क्रमांक 36 खारघर या ठिकाणी कार्पेट एरिया 450 दिला, पण तो 378च कार्पेट एरिया आहे, म्हणून इथे थोडी तफावत आढळते. याचा बिल जो काही भाडं आहे ते 15,000 दिलेला आहे, पण मी काही जणांशी बोललो तर मला तिथे सगळे 10,000च्या आसपास तिथे भाडं त्या ठिकाणी मिळत आहे असं मला समजलंय. 10 ते 12,000 किंवा काही ठिकाणी 8-8.5 हजारापासून पुढे काही काही ठिकाणी भाडे असले तिथे, पण एकंदरीत ॲव्हरेज पकडले तर तुम्हाला 10 ते 12,000 त्या ठिकाणी भाडं नक्कीच मिळू शकते. फक्त इथे कार्पेट एरियाचा थोडा इथे जे काही कोट केलेला आहे, जे काही 99 एकर .com वरती हाय बिल्ड म्हणजे एजंट करून टाकलेली आहे, पण ही माहिती प्रॉपरली व्हेरीफाय करणं अतिशय आवश्यक आहे, कारण सिडकोचा carpet area 370 square metre square feet आहे. त्याशिवाय EWS च्या घराचे जर भाडं पाहिलं तर त्या ठिकाणी 8-9 हजाराच्या आसपास दिसून येते. जो EWS आहे, जो कार्पेट एरिया आहे, जो 300 ते 320 स्क्वेअर फीटच्या आसपास जो आहे, 320 स्क्वेअर फीट, त्याचं मात्र भाडं या ठिकाणी 9,000 ते 10,000च्या आसपास असल्याचे दिसून येत आहे. आता महत्वाचं म्हणजे व्हॅलीशिल्पमध्ये भाडं किती आहे, तर व्हॅलीशिल्पमध्ये तुम्ही पाहू शकता 32,000 या ठिकाणी रेंट आपल्याला दिलेला आहे. जो 3 BHKचं घर आहे, HIGचं घर आहे त्याचा एकंदरीत या ठिकाणी अम्युनिटीज सुद्धा दिलेल्या आहेत मित्रांनो. मॅजिक ब्रिक्स वरती तुम्ही जाऊन पाहू शकता त्या ठिकाणी काय काय माहिती दिली आहे, त्यांनी सगळी माहिती अपलोड केलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही व्हिजिट करा. 15 फ्लोअरच्या सगळ्या ज्या काही इमारती आहेत आणि रेंट मात्र या ठिकाणी 32,000 रुपये दिसत आहे. आणि जे काही सिक्युरिटी डिपॉझिट आहे ते आहे 1.5 लाख रुपये. म्हणजे अशा प्रकारच्या 32,000च्या आसपास या ठिकाणी 3 BHKचं भाडं आहे. अर्थातच 1 BHKच्या माझ्यामध्ये 27-28 पर्यंत असू शकतं, कारण या ठिकाणी अम्युनिटीज देण्यात आलेल्या आहेत, म्हणजे कव्हर्ड पार्किंग सहित अम्युनिटीज देण्यात आलेल्या आहेत. 2 बेडचं इथं भाडं पाहू शकता मित्रांनो. 2 बेडचं भाडं जे काही 30,000 रुपये त्यांनी देण्यात आलेलं आहे आणि म्हणून एकंदरीत इथे सुद्धा 620चा जो काही कार्पेट एरिया दाखवलेला आहे त्याच्यामध्ये 30,000 रुपये भाडं या ठिकाणी उपलब्ध आहे, जे 2 BHK साठी आहे. म्हणजे एकंदरीत तुम्हाला एक अंदाज येईल की नेमका प्रॉपर्टी मार्केट कसं आहे ते.
तर एकंदरीत आज आपल्याला स्वप्नपूर्ती आणि व्हॅलीशिल्प दोन्ही प्रकल्पाची इत्यंभूत माहिती मिळाली असेल. पुढील भागात आपण वास्तुविहार आणि सेलिब्रेशन येथील घरांची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.